या ठिकाणी संत समर्थ बाळगीर महाराज ज्यांना आपण सहा दत्ताचा अवतार मानतो ज्यांची समाधी आज गायपुरात आण वास्तव्या साहेब आणि त्यांचं हे माहेर घर त्यांचं हे जन्मगाव आणि आज हे मठ जे, जे आपण स्थापन करत आहोत हे त्यांनी इथं क्रीडा केलेली आहे फार त्यांनी खेळ खेळलेले हे माहेर घर त्यांचं आहे आणि याच बाजूला आपल्या उद्वारताना ते विहिरीमध्ये तीन दिवस गुप्त होते ती सुद्धा या बाजूला आहे आणि याच राय क्षेत्रामध्ये त्यांच्या जन्मगावामध्ये त्यांचं भोले दिवस मंदिर करण्याची आमची इच्छा आहे आणि शहादत्ताचे अवतार मानतो असे दत्त महाराजांचे अवतार असणारे आपल्या अनंत संप्रदायाच्या मूल पाया असणारे ज्यांनी अनंत संप्रदायाचा प्रचार प्रसार त्यांनी केला ज्यांनी या आनंद संप्रदायाचा संप्रदायाचा सां, मार्गाला आपल्याला लावलं ज्यांनी हे दत्त दत्त नाम आपल्याला गुप्त राहिले ते चरण तीर्थ म्हणून आपल्याला त्या ठिकाणी तीर्थ असं बंद बांधायचं आहे आणि या जन्मभावामध्ये भोलेदिव स्वरूपाचं त्यांचं मंदिर व्हावं आणि आपल्याला लोक बाहेरगावी गेल्यावर गे विचारतात बाळगीर महाराज कोण बाळगीर महाराज काय कोणते बारके महाराज तर त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की बाबा या ज्या गावामध्ये त्यांचं ज्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला ते गाव हे राहेर आहे आणि राहेर क्षेत्र या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे आणि त्यासाठी या ठिकाणी हे भगदी स्वरूपाचं मंदिर या ठिकाणी हे आराखडा आहे आणि आराखडा फक्त मेन मंदिरातच आहे याच्या आजूबाजूला भविदिव्या स्वरूपाचा संत निवास होईल आणि संत निवास झाल्यानंतर पूर्ण ग्राउंड वगैरे हो सर्व त्या ठिकाणी बाजूला आपले गोदावरी नदी आहे गंगा आहे इथं इतकं पवित्र स्थान आहे हे या गावाला तेहतीस कोटी देवाचं माहेर मानतात माय बापू आणि या तेहतीस कोटी देवाच्या माहेरामध्ये दे आपल्या संत समर्थ बायगुर महाराजांचा निवास आपल्याला या ठिकाणी करवायचा आहे भक्त देव भक्ताच्या जीवासाठी येतच असतो माण बाबा आणि आपल्याला त्या देवाला आळून या ठिकाणी बोलवायचं आहे म्हणून या ठिकाणी इच्छा झाली या ठिकाणी भैदे स्वरूपाचं मंदिर बांधावं आणि याच ठिकाणी दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकचा कुंभ होत आहे ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये त्या ठिकाणी नाशिकचा कुंभ होत आहे आणि नाशिकचा कुंभमेळावा झाला की लगेच मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला या ठिकाणी नाशिकमध्ये येणारी संत मंडळी सर्व संत मंडळी या ठिकाणी क्षेत्रामध्ये आहे आणि आपण या मंदिराचं बांधकाम एका वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत एक ते दीड वर्षापर्यंत या मंदिराचं बांधकाम संत निवास आणि या महान असाय या कार्यक्रमाचे नियोजन आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे कारण या सत्यामध्ये आपल्याला फक्त आपल्या नांदेड जिल्ह्यापुरतच हा कार्यक्रम ठेवायचा आहे बाहेर राज्यातून साधू संत बोलवायचे आहेत मोठमोठाने बागेश्वर धाम सारखे या ठिकाणी संत उपस्थित करायचे आहेत त्यांना बोलवायचे आहे आणि आपले जन्मभूमी राहगीर महाराज का आहे हे सर्व महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे आणि सर्व साधू संत जसे कुमार जमतात त्यांना सर्व सर्वांना निमंत्रण देऊन या ठिकाणी आनंद साप्रायदा मर्यादित आपल्याला कार्यक्रम ठेवायचा नाही तर सर्व धर्म समभाय हिंदू धर्म जनजागृती या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम ठेवायचा आहे सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतील आणि सर्व धर्मातील ज्या लोकांची आपल्याला या ठिकाणी सर्व धर्माच्या साधू संतांची आपल्याला सेवा करते सर्व साधू संतांचे दर्शन या ठिकाणी आपल्या इथे जमलेल्या भक्तांमुळे आपण जे कार्य करतो जे संतांची सेवा करतो आपल्या या सेवा मार्फत त्या ठिकाणी आपल्याला या साधू संतांचे दर्शन आपल्या फक्त आपल्यामुळे या सर्व महाराष्ट्राला या ठिकाणी दर्शन होणार आहे या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना म्हणून दोन हजार अठ्ठावीस मध्ये या ठिकाणी भव्य असं स्वरूपाचं महापुरवा सप्ताहाचं नियोजन करायचं आहे आणि या ठिकाणी शिव महापुरा सर्व भक्तांचं म्हणणं लावावी तर या ठिकाणी सप्ताहाची सुरुवात अशी करायची आहे की आपण महाराष्ट्रातीलच नाही तर आंध्र प्रदेश कर्नाटक अशा बाहेर राज्यातून सुद्धा या ठिकाणी भक्त मंडळ येणार आहे म्हणून असा भव्य स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करायचे अशी माझी इच्छा आहे तर हा कार्यक्रम आजचा जो कार्यक्रम मेटिंगचा आहे तो आपल्या सर्व भक्तांचे विचार या ठिकाणी मांडावे आणि सर्वांचे या कार्यक्रमाला सहकार्य आहे की नाही हे सांगण्याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी बोलवलेला आहे आणि एवढा मोठा कार्यक्रम करायचा म्हणलं तर सर्व भक्त मंडळीला माझ्यासोबत रात्र दिवस या ठिकाणी राहून हा कार्यक्रम करून घ्यावा लागणार आहे तरच हा कार्यक्रम शक्य आहे नाही तर हा कार्यक्रम शक्य नाही कारण हा खूप मोठा सोहळा या ठिकाणी होणार आहे सर्व तीर्थ इथे आहेत नाशिक ते त्र्यंबकेश्वर पासून ही गोदावरी नदी आपल्यापासून आलेली आहे या गोदावरीच्या तीर्थ या ठिकाणी दर्शन या ठिकाणी बाळली महाराजांची जन्मभूमी आणि त्यांच्या धुळीत आपल्याला आपली ही धूळ त्यांच्या या जन्मभूमीची त्यांनी इथे खेळली ही धूळ जरी आपल्या कपाळाला लागली तरी आपल्या जीवनाचं सार्थक होते म्हणजे बापू आणि या जीवनाचा आपल्या सार्थक करण्यासाठीच या संतांचं दर्शन आणि संतांचा समागम आपल्याला लाभावा संतांची संगत आपल्याला हा नियोजन आहे बाकी काहीही नाही फक्त एवढंच करा तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं तर हा कार्यक्रम आपल्याला सहजपणे होऊन जातो या कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा खूप आहे त्यासाठी निधीचे नियोजन करण्यासाठी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपली भरपूर भक्त मंडळी आहे आणि भरपूर भक्त मंडळीमध्ये प्रत्येक गावातून जर आपण या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमाचा आराखडा काढला तर या ठिकाणी वीस ते बावीस कोटी रुपयांचा या ठिकाणी निधी लागत आहे त्याच्यामध्ये हा भव्य स्वरूपाचा या ठिकाणी सप्ताह या सप्तामध्ये एक दीड लाख एक दीड लाख पब्लिक दररोज जमणार आहे दररोज एक दीड लाख पब्लिक या ठिकाणी येणार आहे या ठिकाणी आम्ही नायगाव येथील बरेचसे मंडळींना बोललो बरेच आता राजेश साहेब पवार साहेबांचे या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा आम्हाला बोलले आम्ही सुद्धा मदत करू त्या ठिकाणी म्हणजे आणि संघटनेचे कार्यकर्ते खूप आम्हाला बोलले त्या ठिकाणी सर्वजण कार्यकर्ते कार्य आपल्याला सहकार्य करायला तयार आहे पण आपल्या भक्तमंडळांच मत काय म्हणते यावर आपला हा पुढील कार्यक्रम होणार आहे म्हणून सर्वांनी या ठिकाणी आपलं काय सर्वांचं मत आहे ते मांडावं आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन नंतरच सर्वांचं विचार होऊन नंतरच कार्यक्रमाला पुढच्या सुरुवात होईल त्यामुळे सर्वांचे मत या ठिकाणी मांडावं संत समर्थ बारंगीर महाराज की जय